Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने अगदी सोप्या वेनी मटकीची रस भाजी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मटकीची रस भाजी किंवा आमटी बनवण्यासाठी मी ही अर्धा कप मटकी भिजत ठेवून मोड काढून घेतले, हे बघा. नंतर हिंग यूज करणार आहोत, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा आमचा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, कढीपत्त्याची पानं, एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्यात, एक बटाट घेतलाय त्याच्या फोडी करून घेतलाय, एक टोमॅटोच्या फोडी करून घेतल्यात आपण. नंतर दोन टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. ह्या पातळ भाजीसाठी आपण हे वाटण वाटून घेणार आहोत. सुकं खोबरं, आलं आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. पाणी न घालता मिक्सरला हे असं वाटण वाटून घेतलंय. गार्निशिंगसाठी कोथिंबीर, दोन कोकमाची टापं आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. ही बघा, ही अशी मटकी मी घेतली. ही गावठी मटकी आहे म्हणून तुम्हाला ही लहान दिसते. ही तीन ते चार तासासाठी मी कोमट पाण्यात भिजत घातलेली. नंतर रात्रभर मी ह्याला पाणी काढून अशी झाकून ठेवलेली. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर मोड असे आलेत. आता ही मटकी मी स्वच्छ करून घेते आणि धुवून घेते. नंतर भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर मी ही एक कढई गरम करत ठेवलेली. ह्यात आपण हे दोन टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की पाव चमचा हिंग आणि थोडी कढीपत्त्याची पानं फोडणीला घालायची आहेत. नंतर अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं. राई आणि जिरं छान तेलावर तडतडलं का आपण हे लसणाच्या पाकळ्या आणि हा बारीक चिरलेला कांदा ॲड करूया. गॅसची फ्लेम लो करून कांदा छान शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान आपला मऊ पडलाय. आता गॅसची फ्लेम मी थोडं मीडियम करते. हळद अर्धा चमचा, हा दीड चमचा मी घरचा आगरी कोळी मसाला घेतलाय. हा तु-, मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला देखील यूज करू शकता. आमच्या या आगरी कोळी मसाल्यात खूप प्रमाणात गरम मसाला असतो म्हणून मी एक्स्ट्राचा गरम मसाला यूज नाही केलाय. हळद आणि मसाला तेलावर छान परतून झालाय. आता हे जे सुकं खोबऱ्याचं वाटण आपण वाटून घेतलेलं ते ॲड करूया. पाच चमचेच वाटण घेतलंय कारण का आपल्या पातळ भाजीला जास्त वाटणाची गरज नाही. वाटण पण छान तेलावर शिजवून घ्यायचं आहे.
वाटण तेलावर परतून झालंय. आता ही मटकी मी स्वच्छ धुवून घेतली आहे, ती ॲड करते. मटकी ॲड केल्यानंतर ह्या बटाट्याच्या फोडी, बटाटा टोटली ऑप्शनल आहे. आम्हा आगरी कोळी लोकांना बटाटा आवडतो म्हणून आम्ही मच्छी किंवा भाजीमध्ये बटाटा यूज करत असतो. आता ही भाजी छान परतून घ्यायची आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये. भाजी छान परतून झाली. आता आपल्या गरजेप्रमाणे आपण पाणी ॲड करणार आहोत. मी एक ग्लास पाणी ॲड केलंय ह्यात आणि अर्धा वाटी मी मटकी भिजत घातलेली ती भिजून एक वाटी झाली आहे मोड काढून. हे चवीप्रमाणे मीठ आणि यात एक चांगला आंबट असा टेस्ट येण्यासाठी दोन कोकमाची टापं मी ॲड करते. ती पण ऑप्शनल आहेत, पण कोकम टाकल्याने ही आमटी खूप सुंदर लागते. थोडं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यावर मी झाकण देणार आहे आणि झाकणावर पाणी ठेवून अगदी तीन ते चार मिनिटांसाठीच आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. झाकण काढून बघूया आपल्या ह्या रसभाजीला उकळी आली काय. तुम्ही बघू शकता छान उकळी आली आहे. आता पुन्हा झाकण देते आणि लो फ्लेमवर आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटं झाली आहेत, झाकण काढून आपण बघूया. तुम्ही बघू शकता, बघूनच तुम्हाला कळेल का हे बघा आपली भाजी तयार झाली आहे. मटकी पण व्यवस्थित शिजली आहे. आता मी थोडी कोथिंबीर ॲड करते आणि हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेते. भाजी आता आपली रेडी झाली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करून ही भाजी आता सर्विंग बोलमध्ये आपण सर्व करणार आहोत. सुंदर अशी तयार झालेली ही आपली मटकीची रसभाजी आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेणार आहोत. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. आणि जर तुम्हाला मी बनवलेली ही आमच्या आगरी कोळी पद्धतीची मटकीची रसभाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही पण आमच्या पद्धतीने एकदा तरी ही भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही रसभाजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला माझा हा मटकीच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.